आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांनी रुजवली ती भाषा मराठी. छत्रपती शिवरायांनी संस्कृती टिकवली आणि वाढवली ती भाषा मराठी. आणि आमचा अभिमान, स्वाभिमान, भूषण म्हणजेच भाषा मराठी. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मराठी साहित्य क्षेत्रातील प्रख्यात पद्मभूषण कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्रातील जनतेला हा अभिमानाचा, अस्मितेचा, मराठी संस्कृतीचा आणि साहित्याच्या गुणगौरवाचा दिवस आहे. शिवांजली विद्यापीठ चाळकवाडी जुन्नरतर्फे दरवर्षी मराठी भाषा दिनानिमित्त चाळकवाडी ते नाणेघाट मराठी भाषा दिंडी काढली जाते. महाराष्ट्रातील अनेक साहित्यिक, कवी आणि गझलकार या प्रसंगी उपस्थित असतात. शिवांजली मराठी साहित्य महोत्सवाचं उद्घाटन ही दिंडी काढून करतात. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ दिंडीचे स्वागत केले. नाणेघाटात शिलालेख आणि मराठी भाषा ज्योत पूजन माझ्यासह जितेंद्रभाऊ गुंजाळ, अध्यक्ष जय हिंद परिवार, डॉक्टर संजय दादा वरुडे साहित्यिक यांच्या हस्ते आणि कवयित्री सौ सरिता कलढोणे सबनीस, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ उर्मिला थोरवे मॅडम, माजी नगरसेविका सौ वैष्णवी चतुर तसेच महाराष्ट्रातून आलेले साहित्यिक बंधू भगिनी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाले. मराठी भाषेचा मुख्य स्रोत नाणेघाटातील कोरलेली ब्राह्मी लिपी आहे. शिवांजली परिवाराचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीराव चाळक सर, बाळासाहेब जाधव सर, संजय वाघ सर आणि त्यांचे संयोजक हे कवी संमेलन, साहित्य परिसंवाद, वेगवेगळ्या साहित्य कार्यक्रमाचं आयोजन करतात. तीन दिवस साहित्य क्षेत्रातील एक पर्वणीच जुन्नर तालुक्यातील चाळकवाडी येथे असते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, चाळकवाडी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.